नमस्कार, मी Rajkumar Shaha. रात्री झोप येत नसल्यास कित्येकजण झोपेच्या गोळ्या घेतात, त्याने गुंगी येते व झोप आल्यासारखी वाटते, पण त्या कृत्रिम औषधाचे साईड इफेक्ट्स आपल्या मेंदूतील पेशींवर होतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. खरं म्हणजे चांगली झोप येण्यासाठी आपल्या मेंदूत मेलेटॉनिन नावाचे एक प्रकारचे हार्मोन निर्माण होते आणि त्यामुळेच आपल्याला झोप येते आणि ते होणं गरजेचं असतं. चिनी शरीरशास्त्रानुसार आपले संपूर्ण शरीरभर मेरिडियम, म्हणजे आपल्या योगाच्या भाषेत म्हणायचं झालं तर 72,000 नाड्या पसरलेल्या असतात आणि ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर पद्धतीमध्ये याच पॉईंटचा उपयोग केला जातो. आपल्या कानाच्या बरोबर पाठीमागच्या साईडला या ठिकाणी मेलेटोनिन निर्माण होण्याचा पॉईंट्स असतात इथं. तर याच ठिकाणी मेलेटोनिनचे क्षार तयार होत असतो, हार्मोन्स तयार होत असतात. तर रात्री झोपताना या ठिकाणी 20 ते 30 वेळा दोन्ही साईडला 20 ते 30 वेळा हलक्या हाताने मालिश करावा. खोबरे तेलाचा वापर केला तर खूपच चांगलं. थोड्याच वेळात डोक्यातील सगळे विचार कमी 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 होत जाईल, गाढ झोप लागेल. खात्रीशीर उपाय आहे, फुकटचा उपाय आहे. गोळ्या औषधं घेण्यापेक्षा हा उपाय करून पाहिल्यास काहीही हरकत नाही. शुभरात्री.